जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट दिल्लीतून. अमित शहा भाजपाचे नेते यांनी दिलाय देवेंद्र फडणवीस यांना आदेश, उद्धव ठाकरे यांना काही करून आपल्यासोबत घ्या. शिंदे को छोडो और उद्धव ठाकरे को अपने साथ में लो, असा महत्त्वपूर्ण आदेश मिळाल्याची माहिती सध्या आलेली आहे. आणि ठाकरे ब्रँडचा कसा भाजपाने धसका घेतलेला आहे हे सुद्धा सविस्तर आपण बघणार आहोत. केंद्रातील सत्ता डळमळीत होण्याच्या मार्गावर, जर भाजपाची सत्ता गेली तर अनेक वर्ष पुढील भाजपाची सत्ता येणार नाही आणि अनेक नेत्यांना चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकावं लागेल. त्यामुळे काही करून सत्ता वाचवायचीच असा भाजपाने चंग केलेला आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं भाजपाला उद्धव ठाकरे का हवे आहेत आणि शिंदे आता त्यांना का नकोसे झाले आहेत. देशातील राजकारण आता पुन्हा एकदा हलू लागलं आहे. केंद्रातील सत्ता असो किंवा महाराष्ट्रातील सत्तेचं गणित सगळं काही बदलाच्या उंबरठ्यावर दिसत आहे. मोदी सरकारच्या पुढील वाटचालीबाबत चर्चेला उधाण आलं असताना दिल्लीतील एका अतिगोपनीय बैठकीत अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर संताप व्यक्त करत थेट शब्दात सांगितलं की कुछ भी करो लेकिन उद्धव ठाकरे को अपने साथ लो आणि तरच केंद्रात आपली सत्ता टिकेल, असं महत्त्वपूर्ण आदेश भाजपाच्याच राज्यातील नेत्यांना आल्याने आता राज्याच्या ज्या काही राजकारणात नेमकं काय झालेलं आहे आणि पुढील 1 ते 2 महिन्यात काय होणार याचा अंदाज आलेला आहे. या एकाच वाक्याने भारतीय राजकारणात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणाचा आणि केंद्रातल्या सत्ता समीकरणाचा हा क्षण निर्णायक ठरणार असल्याचं महत्त्वाचं स्पष्टीकरणच यातून दिसत आहे. दिल्लीतील महत्त्वाची गोपनीय बैठक आणि शहांचा संताप. संसद भवनाजवळ गुरुवारी रात्री उशिरा अमित शहा, देवेंद्र फडणवीस, JP Nadda आणि काही वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली. विषय होता महाराष्ट्रातील घडामोडी आणि आगामी लोकसभा निवडणुकीचं गणित. तसेच भाजपाचे जे काही सत्तेतले नेते आहेत त्यामध्ये सुद्धा अनेक जणांना बदलाव करायचा आहे. बैठकीदरम्यान अमित शहांनी महाराष्ट्रातील स्थितीवर नाराजी व्यक्त केली आणि सांगितलं, फडणवीसजी, महाराष्ट्रात लोकांचं मन आपल्याकडून फिरत चाललंय. शिंदे आणि अजित पवार गटामुळे पक्षाचं नुकसान होतंय. काही करून उद्धव ठाकरे यांना पुन्हा आपल्यासोबत आणा. त्यांच्याशिवाय महाराष्ट्रात स्थैर्य नाही आणि केंद्रातही आपलं समीकरण ढळू शकतं. उद्धव ठाकरे यांचे 9 खासदार हे अतिशय महत्त्वाचे आहेत. केंद्रातील आकडे सध्या विधानसभा बिहार निवडणुकीनंतर बदलण्याची चिन्ह दिसत आहेत. नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू हे पाठिंबा काढण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे भाजपाची केंद्रात जर सत्ता टिकवायची असेल तर उद्धव ठाकरेंचे पाय धरल्याशिवाय गत्यंतर नाही. ज्या ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे असताना भाजपा अडचणीत येत होती त्यावेळी मातोश्रीची पायरी भाजपाचे बडे नेते चढत होते.
आणि आता उद्धव ठाकरे आहेत तर त्यांच्यासोबत त्यांचा पक्ष वगैरे सर्व फोडलं, नवीन पक्ष चिन्ह त्यांच्याकडे. मात्र आता भाजपाची अशी एक वेळ येणार आहे की भाजपाला सत्तेतलं जे गणित केंद्रातलं आहे ते उद्धव ठाकरे यांच्या जोरावरच मजबूत राहू शकतं, अन्यथा केंद्रातील सत्ता गेली तर भाजपा नेत्यांचं काहीच खरं नाही. केंद्रात जर काँग्रेस किंवा इतर कोणाचा पंतप्रधान झाला तर भाजपाला जे काही आहे मजबूत नुकसान सोसावं लागेल. शहांनी जे काही आदेश फडणवीस यांना दिल्याचं म्हटलं जातं त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सहमती दर्शवली वाटत आहे. जनतेत उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती वाढली आहे आणि ठाकरे घराण्याशिवाय महाराष्ट्रात भगवा पुन्हा फडकवू शकत नाही असंही फडणवीस सहित भाजपाच्या नेत्यांना सुद्धा माहीत आहे. केंद्रातील मोदी सरकारवर सध्या सहयोगी पक्षांचा दबाव वाढत आहे. नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू आणि काही ईशान्येतील लहान पक्षांनी NDA पासून थोडं अंतर ठेवण्याचे संकेत दिले आहे. त्यामुळे मोदींची बहुमत रेषा धोक्यात येण्याची चिन्ह दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर अमित शहा आणि मोदी दोघेही महाराष्ट्रात स्थिर आणि प्रभावी साथीदार शोधत आहेत. त्यासाठी उद्धव ठाकरे हेच योग्य असल्याचं स्पष्ट होत चाललेलं आहे. 2019मध्ये शिवसेना भाजपा युती तुटल्यापासून भाजपा नेतृत्वाने उद्धव ठाकरे यांच्यावर वारंवार टीका केली. राज्यातल्या सत्तेवर शिंदे पवार यांची युती असली तरी जनतेत नाराजी आणि विकास थांबलेला दिसत आहे. भ्रष्टाचाराच्या तक्रारी वाढत आहेत. भाजपाचे अनेक आमदार अनेक काही बरळत आहेत. त्यामुळे भाजपाचं नाव खराब होत असताना आता जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी त्यामध्ये लोकसभा प्रत्येक क्षेत्रात जो काही सर्वे घेतला त्यामध्ये भाजपाच्या 30 लोकसभा जागांवर परिस्थिती खालावलेली दिसत आहे. यातील बहुतांश ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं समर्थन वाढताना दिसत आहे आणि याच कारणामुळे भाजपाच्या रणनीतिकारांनी स्पष्ट केलं आहे की भाजपासोबत महाराष्ट्रात उद्धव ठाकरे असल्याशिवाय भाजपा वाढू शकत नाही. त्यामुळेच आता शिंदे गटात सुद्धा असंतोष निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रात सध्या उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अनेक आमदार सध्या नाराज असून भाजप नेत्यांकडे पाठ फिरवत आहेत. काही आमदारांना तर शिंदेंनी आम्हाला वापरलं असं म्हणत ठाकरे गटाशी संपर्क सुद्धा साधलेला दिसत आहे. भाजपाच्या गोटात यावरून मोठी चर्चा सुरू आहे. शिंदे यांना समर्थन देऊन आपण राजकीय आत्मघात केला आहे का असे अनेक भाजपाचे ज्येष्ठ नेते म्हणत आहेत. त्यामुळे आता भाजपा शिंदे गटापासून सावधपणे अंतर ठेवू लागलेले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदेंना 2026च्या आधी सत्तेतून बाहेर सुद्धा काढण्याचा निर्णय दिल्लीतील नेते घेणार आहेत. तसेच अजित पवार यांचं राष्ट्रवादी पक्षातील नेतेही सध्या गोंधळात आहेत. शरद पवार यांच्याशी अनेक स्थानिक नेत्यांनी पुन्हा संपर्क वाढवल्याने अजित पवार यांनाही मोठी डोकेदुखी ठरत आहेत.
तसेच भाजपला आता जाणवतंय की अजित पवारांना सोबत घेतल्याने ग्रामीण भागातील मतदार हा भाजपपासून दूर गेलेला आहे आणि याच कारणामुळे दिल्लीतील नेतृत्वाने आता शिंदे पवार गट बाहेर टाकून उद्धव ठाकरे यांना पुन्हा घेण्याची रणनीती आखलेली दिसत आहे. आणि सध्या राज्यात राज आणि उद्धव यांचं जे वारं फिरत आहे, भगवी लाट म्हणजे मुंबईपासून महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात दोघांचं चांगलंच वर्चस्व आहे. याच पार्श्वभूमीवर मातोश्री आणि शिवतीर्थ यांच्यातील अंतर कमी झाल्याने आता चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. आणि जर राज आणि उद्धव एकत्र येऊन निवडणूक लढवली तर भाजपसहित शिंदे गट, अजित पवार यांचं सुद्धा डिपॉझिट जप्त होऊन पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड राज्यात चमकणार यात काही शंका नाही. त्यामुळे या सर्व घडामोडींनी भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरली आहे. राज्यात फडणवीस यांच्या नेतृत्वावर शंका घेतली जात आहे. अमित शहानी थेट ताशेरे ओढल्याने फडणवीस राजकीय दबावाखाली आले आहेत. पक्षातील एका नेत्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिल्याने राज्यात सहित देशात सुद्धा चांगलं वातावरण निर्माण होऊन दोघांचं चांगलं बॉन्डिंग झालं होतं, परंतु काही नेत्यांमुळे दोघांची युती तुटली. परंतु आता दोघांनी एकत्र यावे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु मातोश्री आणि उद्धव ठाकरे हे सध्या तरी भाजपासोबत जाण्याच्या तयारीत नाहीत. भाजपाने जे पक्ष फोडले आणि जे काही सुप्रीम कोर्टात पक्षचिन्हाची लढाई सुरू आहे त्यामध्ये भाजपा उद्धव ठाकरेंच्या विरोधात आहे. त्यामुळे भाजपासोबत उद्धव ठाकरे सध्या तरी जाणार नाहीत, कारण सध्या ते राज ठाकरे यांनी दोघे ठाकरे ब्रँड हा राज्यात आहे आणि येत्या 2029 या ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्यामध्ये सुद्धा ठाकरे बंधूंची सत्ता आणण्याच्या तयारीतच सध्या दिसत आहेत. त्यामुळेच आता भाजपाने किती उद्धव ठाकरेंना चुचकारलं तरी उद्धव ठाकरे मात्र भाजपाकडे जाणार नाहीत अशी शक्यता जास्त वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी भाजपासोबत जावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.